धनाजे गावात हवेत गोळीबार करून दहशत माजवणाऱ्या टोळीवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा बिरसा फायटर्सची मागणी धनाजे ग्रामस्थांचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन धडगाव तालुक्यातील मौजे धनाजे बुद्रुक येथे हवेत गोळीबार करीत लोकांना रस्त्यावर अडवून मारहाण करीत दहशत माजवणाऱ्या टोळीतील व्यक्तींवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे या मागणीचे निवेदन धनाजय ग्रामस्थांनीही पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवण दत्त यांना दिले पोलीस अधीक्षक यांनी तक्रारीवर अर्धा तास चर्चा केली व आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले यावेळी सुशील कुमार पावरा चंद्रसिंग शंकर पावरा तुकाराम पावरा अनिल सुखलाल पावरा अनिल कुटा पावरा चंद्रसिंग जहांगीर पावरा मेरसिंग जंगला पावरा आनंदा शिंदे रोहिदास पावरा मेरसिंग लालसिंग पावरा सह एकोण पन्नास ग्रामस्थ उपस्थित होते पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे धडगाव यांना मौजे धनाजी येथील ग्रामस्थांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मौजे धनाजी बुद्रुक येथे दहशत निर्माण करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्याबाबत पत्र देण्यात आले आहे परंतु अद्यापही दहशत माजवणाऱ्या टोळीवर कायदेशीर कारवाई करण्यात आली नाही गाव धनाजे बुद्रुक येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भोगवाडे येथील होळीच्या रात्री सात वाजता धनाजी ते भोगवाडे रस्त्यावर होळीला जाणाऱ्या लोकांना रस्ता अडवून दमदाटी करणे पोलीस श्री जामसिंग वळवी यांची ही गाडी अडवली गर्दी जास्त झाल्याने गावातील व्यक्ती धनसिंग राकेश हिम्मत पावरा गाव उमराणी विजयसिंग मेरसिंग पावरा गाव रोहजरीपाडा रतन चिमा पावरा गाव मुंगबारी राहुल मेरसिंग पावरा गाव उमराणी या सर्व लोकांनी रात्री साडे अकरा वाजे दरम्यान धनाजी गावात येऊन भोगवाडे रस्त्यावर हवेत गोळीबार केला ही घटना रमेश लिहऱ्या पावरा गाव धनाजी बुद्रुक यांनी पाहिली आहे तरी हवेत गोळीबार करून गावात दहशत माजवणारे राकेश हिंमत पावरा राहुल मेरसिंग पावरा विजयसिंग मेरसिंग पावरा रतन चिमा पावरा यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी धनाजी येथील ग्रामस्थांनी केली आहे धनाजे या गावामध्ये हवेत गोळीबार करून घोडी बघणाऱ्या लोकांना रस्त्यावर अडवून त्यांना मारहाण करणाऱ्या दहशत माजवणाऱ्या या टोळीवरती तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करा या मागणीसाठी आज आम्ही आमच्या बिस्ता फायटल संघटनेतर्फे व धनाजे ग्रामस्थांतर्फे माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे याबाबतीत माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे दडगाव यांना दडगाव ग्रामस्थांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली होती एवढे दिवस होऊन हे दडगाव पोलीस प्रशासन त्या आरोपींना अटक करत नाही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करत नाही म्हणून नायलाजाने आज धनाजे बुद्रुक येथील ग्रामस्थ माननीय एस पी साहेब यांना निवेदन द्यायला आलेले आहेत माननीय एस पी साहेबांनी आमच्याशी चांगल्या पद्धतीने या तक्रारीची सहानिशी केलेली आहे आणि आरोपींवरती का कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे अशा दहशत मागवणाऱ्या गावगुंडांवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशा गावगुंडांमुळे नंदुरबारसारख्या शांततामय जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडत आहे म्हणून अशी कर गुंडगिरी करणाऱ्या लोकांवरती तातडीने पोलिसांनी कारवाई केली पाहिजे अशी ही गुंडगिरी दादागिरी आमच्या नंदुरगा नंदुरबार जिल्ह्यामध्ये कदाबी खपवून घेतली जाणार नाही म्हणून या गावगुंडांवरती पोलिसांनी कायदेशीर कर कडक कारवाई करावी काही घटना आहे त्या घटनांकरता नंदुरबार नंदुरबाराव्या आणि सायबाप्पा हापू म्हणजे ते आम न्याय जुळू जुवे गो करीन आपण साहेबा हा न्याय मानता हा ने साहेब आपो न्याय आपण तयार सेतू हो आणि त्या अर्जात ज्या काही दहशत माझवणारा हा तीन परत कारवाई होणूच जुया करता याहारी आपण तीन अर्ज दाखल करूया आणि त्या साहेबांना आपण न्याय आपूक तिनंकरता मी साहेबत्र मी धन्यवाद करतो आणि ज्या मीडियावाला मला सरकारी जास्त मरा गावकरी जास्त ह्याच्या मार्या पाठीशी रहीहत हो, आणि आज अभियात होला मागे बी रहिवत होत मी विनंती करतो सुशील आणि बावरा साहेबांनी मी आहोला धन्यवाद करतो की आपली आहे अभिभाव मीडिया आणि साहेबांच्या ते त्यानंतर आम्ही काय मदत धन्यवाद करतो ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे धडगाव नंदुरबार